ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आपल्या पंचक्रोशीतले सगळे आमदार, खासदार आणि उद्योजक, व्यापारी, सगळे संत महंत, कोटणीस महाराज, झेंडे महाराज, केळकर महाराज, नंतर सगळे शिवाचार्य महाराज म्हणून आहेत आपले इथले शिवलिंग, हां. आणि संभाजीराव भिडे गुरुजींच्या हस्ते, सगळ्यांच्याच हस्ते होणार ते कार्यक्रम.
कुणाच्या हस्ते ध्वजारोहण आहे?
पूजा अगदी 11 ब्राह्मण असणार आहेत. 11 ब्राह्मणांच्या हातातून ते सगळं मुखोल्लास होणार, मंत्रोपचार होणार.
मुख्यमंत्री येणार आहेत?
मुख्यमंत्री हे 22 तारखेला येणार आहेत. 22 तारखेला मुख्यमंत्र्यांचं जवळजवळ 100% होकार मिळाल्यासारखंच आहे. आणि मी स्वतः माझ्याकडनं आपण आवाहन करतो की मुख्यमंत्र्यांनी देखील ह्या कार्यक्रमामध्ये यावं आणि हा कार्यक्रम खरोखर ह्याचा जो आगळा वेगळा सोहळा आहे तो संपन्न होणार आहे, तो आपण ते देखील आपण पाहावा. सांगली जिल्ह्यामध्ये 2023 नंतर आत्ता 2025 जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा आपण सर्व थरातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन एक रामकथा व नामसंकीर्तन सोहळा सुसंपन्न करण्याकरता पुढाकार घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये खास करून उस्मानाबाद केजचे समाधान महाराज शर्मा हे वक्ता म्हणून असणार आहेत. आता या कार्यक्रमाचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे 17 जानेवारी सकाळी 8:30 ते 9:30 ध्वजारोहणाचा असतो. तो ध्वजारोहणाचा कार्यक्रम म्हणजे एक तिरुपती बालाजीला जो एक सोहळा बघायला मिळतो त्या पद्धतीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर या सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 18 तारखेला राम मंदिर चौकातून शोभायात्रा निघणार, कलशयात्रा निघणार, अनेक महिलांची मंडळे यामध्ये असणार. या सर्व या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांना आपण निमंत्रित करायला लागलो आहे. सर्व लोकांनी या या शोभायात्रेमध्ये आणि या संपूर्ण असलेल्या उपक्रमामध्ये भाग घ्यावा. त्यानंतर ती कलशयात्रा इथं आल्यानंतर देवस्थापना म्हणून एक नियमानं होत असते. त्यानंतर पांडुरंगाची आणि रामाची स्थापना होत असते. स्थापना झाल्यानंतर त्या दिवशी दीपप्रज्वलन करून ह्या कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. दुपारी 2:30 ते 6 पुन्हा आपल्या इथं कथेचं श्रवण सुरू होणार. 6 वाजता कथा संपल्यानंतर आरती, प्रसाद आणि नित्यक्रम. त्यानंतर संध्याकाळी 7:30 ते 9:30 इथं नामसंकीर्तन सोहळा, म्हणजे वेगळ्या वेगळ्या राष्ट्रीय कीर्तनकारांना आपण इथं बोलवलेलं आहे. एक कीर्तनकार एक दिवशी आहेत, 11 दिवशी 11 वेगळे वेगळे कीर्तनकार आहेत. त्यामुळे चैतन्य महाराज देगलूरकर हे देखील 23 तारखेला इथे येणार आहेत. म्हणजे मला या कार्यक्रमामध्ये नागरिकांना असं आव्हान करायचं आहे की 20 तारीख, 22 तारीख आणि 26 तारीख रामजन्म, रामविवाह आणि रामराज्याभिषेक हे तिन्ही उत्सव होणार आहेत. 27 तारखेला महादिंडी निघून ह्याचा समापन होणार, महाप्रसाद होणार आहे. सर्व नागरिकांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये एक वर्ष पूर्ण झाले अयोध्या मंदिरला, तर त्याचा एक समारोप असा वर्धापन दिवस आपण इथं साजरा करतो आहे. या वर्धापना दिवसमध्ये आपण आपल्या पंचक्रोशीतील आपल्या आजूबाजूचे शेजारी, नातेवाईक, वेगवेगळ्या संस्था ज्या कोणी असतील त्या सगळ्या संस्थेच्या लोकांना माझी नम्र विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे यावं. बसण्याची व्यवस्था अत्यंत चांगली आणि सुव्यवस्थित केलेली आहे. प्रसादाची व्यवस्था एक नंबर असते. त्यामुळे नागरिकांनी ह्या कार्यक्रमाला साथ द्यावी आणि श्रीरामाचा जय जयकार रोजच्या रोज संध्याकाळी आणि सकाळी आपण करावा, ही सगळ्या नागरिकांना नम्र विनंती.